लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एकूण आम्ही जे 16 पक्ष आहोत, मोठे 3 पक्ष आणि जवळजवळ त्या तोलामोलाचे 7-8, त्या तोलामोलाचे नसले तरी त्यांचं समाजामध्ये वेटेज आहे असे असे म्हणून आम्ही 16 पक्ष आहोत, ज्याची म्हणून महायुती तयार होते. त्याच्या लोकसभाच्या बैठका व्हाव्यात, प्रत्येक पक्षाचे 2-3 2-3 जण असे 50-60 50-60 जणांचे, आणि थेट बूथ लेवलपर्यंत कॉर्डिनेशन कसं करता येईल. एक बूथ 1000 संख्येचा असला तर सगळ्यांनी आपापली नावं काढली तर डायरेक्ट 400 नावं होतील की ही आपली सगळ्यांची म्हणून आहे. एका बूथवर 200 मतदान कधी होतच नाही, कारण ते मृत झालेलं असतं, दुसरीकडे गेलेलं असतं. ते 800वर गणित करायचं असतं. 800च्या 60% मतदान झालं तर 480 होतं. त्या 480मध्ये आमची जर सगळ्यांची मिळून 400 नावं निघायला लागली तर विरोधकांना फॉर्मही भरू नये असा सल्ला तुम्हाला द्यावा लागेल. त्यामुळे ते कॉर्डिनेशन करण्याची सुरुवात ही लोकसभा लेवलला प्रत्येकाचे दोघे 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 देऊन 50 जणांच्या बैठकांनी होईल, ज्याच्यामध्ये डूज अँड डोंट्स, करावे न करावे, जवळजवळ स्टेटमेंटबाजी करू नये, करायची असेल तर स्क्रिप्टेड करावी. डूज म्हणजे काय, मोठ्या प्रमाणावर आपल्या सगळ्या 16 पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या घरी गेलं पाहिजे. असे एकदम साधे सरळ संघटनशास्त्राचे मुद्दे घेऊन त्या बैठका होणार आहेत. तरीही तुम्हाला त्यात काही फार इंटरेस्ट नाही.
दादा, यामध्ये 16 पक्षांना तुम्ही नाव घेतलं, पण यामध्ये रयत क्रांती संघटना किंवा महादेव जानकर यांचा पक्ष यांना निमंत्रण नाही.
एखादा पहिलीच बैठक आहे, एखादा पक्ष राहिला असेल तर पुढच्या वेळेला करेक्शन करू.
हं,
आणि महादेवराव जानकरांच्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे संदीप खर्डेकरांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे.
हं, हं,
महादेवराव जानकर हे भारतीय जनता पार्टीशी, महायुतीशी असोसिएशन कुठेही जाणार नाहीत हे मी छाती ठोकपणे सांगतो.
हं,
पण त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ते वारंवार माननीय देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहे, म्हणजे पंकजाताई त्यांची मोठी बहीण आहे, देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहेत. त्यामुळे देवेंद्रजी आणि पंकजाताई त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याचं समाधान करण्याचे समर्थ आहेत. पण त्यांचं स्वाभाविक म्हणणं आहे की ते एकदा माझं समाधान होऊ देत, मग मला बैठकांना बोलवा. असं त्यांनी मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका, मी गेलो असं ते म्हणाले नाही, ते जाणार नाहीत, पण मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका असं त्यांनी म्हटल्यामुळे संदीप खर्डेकर हे त्याचे कोऑर्डिनेटर आहेत, आमच्या सगळ्या 16 पक्षांच्या महायुतीचे कोऑर्डिनेटर हे पूर्ण ह्या 3 लोकसभांचे संदीप खर्डेकर.
हं, हं.
त्यांना निरोप दिला नाही. आता बोलणंही झालं तर ते म्हणाले हो तू बरोबर केलं, माझं एकदा म्हणणं मांडतो. त्यांचं म्हणणं आहे आणि ते मांडतात.